आता बघणार ते आपण कॉक्सिडिओसिस. ठीक आहे. कॉक्सिडिओसिस हा प्रोटोझोआ नावाच्या बॅक्टेरियापासून होत असतो. याला रक्ती हगवण बोललं जातं. ठीक आहे. तुमच्या शेडमध्ये ओलावा असेल, जास्त घाण असेल किंवा मग पाणी दूषित असेल तर हा रोग होत असतो आणि हा संसर्गजन्य रोग आहे. जर तुम्ही वेळीच जर हा रोग आला आणि तुम्ही जर जे लिटर तुम्ही जो तोच टाकलाय तो जर बदलला नाही किंवा मग काय होतं की रेड कलर, आता तुम्ही पोल्ट्रीची भांडी तुम्ही बघितलीत प्रत्येक वेळेस लाल लाल कलरची रेड कलरचीच असते आणि रेड कलरची जर विष्ठा केली तर पक्षी काय करतो की रेड कलरची विष्ठा हा खातो आणि खाल्ल्याने बाकीच्या पक्ष्यांना हा होत असतो. ठीक आहे. तर ह्या पद्धतीच्या जर तुमच्या इथे रक्ताच्या विष्ठा करत असतील पक्षी, ठीक आहे, तर कॉक्सिडिओसिस नावाचा हा आजार आहे. यासारख्या रक्तासारख्या विष्ठा करतात. ठीक आहे. तुम्ही बघत असाल तर या पद्धतीने पूर्ण रक्तासारख्या. आणि कशा पद्धतीने पसरतात तर हे आपण सांगितलंच तुम्हाला की चांगला पक्षी, बरोबर आहे, चांगल्या खाद्याच्या पाण्यामध्ये एक येणार, जर दुसरा जो कमजोर पक्षी असतो म्हणजे जो आजारी पक्षी असतो तो जर आला तर त्या पद्धतीने म्हणजे ह्या पद्धतीने ह्याचा प्रसार होत असतो. याच्यामध्ये बऱ्याच वेळा मान वाकडी पण होते पक्ष्याची. ठीक आहे. या पद्धतीने रक्ताची हगवण झाल्यामुळे काय होतं की पक्षाला कमजोरी येते आणि पक्षाची मान वगैरे वाकडी होण्याची चान्सेस जास्त असतात. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आता बघत असाल तर हा एक पक्षी मान वाकडी आहे, त्याच्यानंतर ह्या पक्षाची मान वाकडी आहे. ठीक आहे. तर काय असतं की विटॅमिन ई ची कमतरता झाली तरी ह्या प्रकार घडून येतो, किंवा तुमच्या पक्षाला सर्दी झाली असेल, जात नसेल, तुम्ही अँटीबायोटिक जास्त वापरत असाल तरी हा प्रकार घडू शकतो, किंवा तुमच्या इथे राणीखेत आला तरी हा प्रकार घडू शकतो. म्हणजे मान वाकडी होणं हे विटॅमिन ई कमतरतेमुळे ह्या गोष्टी होत असतात. ठीक आहे. याच्यामध्ये अंडी जे आपण सांगतो की हे बिलबिल अंड आहे ना, आता हे अंड्याचं तुम्हाला इकडे दिसत असेल तर हे कसं नरम अंड आहे, म्हणजे बिना कवचचं अंड आहे. तर बिना कवचचं अंड कधी कधी काय सर्दीमध्ये पण होतं, पक्षी तुमचा पक्षाला तुमच्या कॅल्शियमची कमतरता असली तरीही हा अंड तसं त्या पद्धतीचे होऊ शकतं. ठीक आहे. पण याच्यामध्ये या पद्धतीचे अंडी ही येतात नरम बिना कवचाची. ठीक आहे.
आता हा जो रोग आहे हा प्रामुख्याने ह्याचं लक्षणं कुठे बघितले जातात, तर ह्या ठिकाणी हा जो त्रिशूल सारखा दिसतोय तुम्हाला, बरोबर आहे, हा जो त्रिशूल आता दिसतोय तुम्हाला हा व्यवस्थित, बरोबर आहे.
हो हो हो.
तर याला सिका बोलतात किंवा जे जे त्यांच्या भाषेमध्ये जे जे असेल त्या हिशोबाने, ठीक आहे, पण आपण याला सिका. आता बघायला गेलं तर पहिल्यांदा या पद्धतीने पूर्ण आतलं स्ट्रक्चर आहे कोंबडीचं. याच्यामध्ये काय आहे तर तोंड आहे, त्याच्यानंतर हा जो पहिला पोट्टा असतो, बरोबर आहे. या पहिल्या पोट्ट्यामध्ये काय होतं, पक्षी खातो, पाणी पितो, नरम झालं की ह्या वाटे इथे येतं, हे याला गिझार्ड बोललं जातं, म्हणजे एक प्रकारची चक्की. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तो ओपन करता तेव्हा त्याच्यामध्ये अशा लाईन्स असतात, बरोबर आहे. तर तो काय करतो, आतमध्ये असं ग्राइंड करण्याचं काम करतो, ठीक आहे. इथे याला प्रिव्हेंटिक्युलस बोलतात. याच्यामध्ये काय असतं की जर तुम्हाला व्हायरल तुमच्याकडे येतात तर ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला बघायला लागतं. एक तर ह्या जॉईनिंगमध्ये रक्ताचे क्लॉट आहेत का, किंवा ह्या प्रिव्हेंटिक्युलसमध्ये रक्ताचे क्लॉट आहेत का. आपण ते राणीखेतमध्ये गंबोरोमध्ये आपण ते पुढे बघणार, ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण स्ट्रक्चर असतं. हे स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे छोटी आतडी बोलतात त्याला, पण असतात खूप लांब, हा, पण ती छोटी असतात, ठीक आहे.
नाही
आणि इथे हे शॉर्ट असतंय पण ते असतंय लार्ज, त्या हिशोबाने, ठीक आहे.
नाही.
बाकी इथे स्पिलेन असतं जे नॉर्मल छोटं असतं बघा, तर ते गंबोरमध्ये कधी कधी मोठं होतं, ठीक आहे, राणीखेतमध्ये मोठं होतं, म्हणजे त्या डिपेंड याच्यावर, ठीक आहे. तर ह्या गोष्टी असतात. आणि आपल्याला इथे रक्ताचे जर जास्त, आता इथे बघा, इथे हा भाग आहे ना पूर्ण जास्त जर रक्तासारखा दिसला तर समजायचं की आपल्या पक्षाला कॉक्सिडिओसिस आहे. तर जर तुम्ही रक्ती हगवण तर झालीच आहे, पण तुम्हाला कन्फर्मेशन करायचं आहे तर तुम्हाला या पद्धतीने बघायला लागणार आहे. आता ह्या एवढ्या टाईपचे तुम्हाला सिकामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की किती किती पद्धतीने त्याचे प्रकार जे आहेत, ठीक आहे. यासाठी अँप्रोलियम जी तुम्हाला दाखवली ती सुपरकॉक्स, कॅम्प्रो एच, ठीक आहे. बाकी ह्या ज्या आहेत ना ह्या कामचलाऊ आहेत, ह्याच्या.